नमस्कार, मी ग्रामसेवक संगीता तायडे. मी ह्या गावात आल्यापासून सर्वप्रथम गावाचा सर्वांगीण विकास कसा होईल या बाबतीतच मी काम करते आणि गावातील नागरिकांना सगळ्या सोयीसुविधा ह्या ग्रामपंचायतीतून पुरवल्या जाव्या हा आमचा मानस आहे. ग्रामपंचायतीमध्ये काम करताना माझ्या गावामध्ये सर्वप्रथम सगळ्या सुविधा जसे की पिण्याचे पाणी, आरोग्य, शिक्षण, उपजीविका ह्या सगळ्या गोष्टीवर ग्रामपंचायतीने काम केलेले आहे. विशेषतः म्हणजे ग्रामपंचायतीने जे कामं केलेले आहेत त्याच्यामध्ये जमेची बाजू म्हणे आमच्या गावामध्ये एक महिला व बाल रुग्णालय आहे. त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने म डॉक्टरांची नेमणूक करून तिथे दररोज ओ पी डी ही चालू असते आणि लोक त्या दवाखान्यात पे आरोग्याच्या सुविधेची ते सुविधा घेतात. आणि ह्या दवाखान्यामध्ये I C U setup room तयार आहेत, ब्लड टेस्टिंग आहेत, the B P, sugar आणि ई सी जी ह्या सगळ्या सुविधा आम्ही आमच्या ग्रामपंचायतीद्वारे दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये आम्ही गरजू मुलांसाठी अभ्यासिका तयार केलेली आहे. इथे दररोज मुलं एक अठ्ठेचाळीस आम्ही तिथे टेबल खुर्च्यांची व्यवस्था आहे. दररोज मुलं तिथे त्या अभ्यास अभ्यासिकेमध्ये अध्ययन करून त्या अभ्यासिकेचा उपयोग करतात. त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी एम I D सीचं पाणी संपूर्ण गावामध्ये आहे आणि गावातील जे पाणी आम्ही जी आय पाईपलाईनद्वारे देतो ते पाणी मीटरद्वारे लोकांच्या घरात आम्ही देतो आहे. त्याचप्रमाणे आमच्या ग्रामपंचायतीची जी गाडी आहे आम्ही लोकांना पिण्यासाठी फिल्टरचं पाणी देखील देतो. तर आमच्या ग्रामपंचायतीची गाडी नागरिकांच्या घरासमोर जाते व पाच रुपयामध्ये वीस लिटरचा जार आम्ही त्या नागरिकांना पुरवतो. त्याचप्रमाणे संपूर्ण गावामध्ये कर भरणाऱ्या नागरिकांना जे संपूर्ण कर भरतात जसे की पाणीपट्टी, घरपट्टी यांच्यासाठी मोफत पिठाची गिरणी आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण कर भरणाऱ्यांना स्वच्छतेची किट देतो आणि त्यांना प्रोत्साहनपर म्हणून किट देतो. तसेच इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन देखील उपलब्ध आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये आणि त्याच्याकरता आम्ही आमच्या गावातील जे इलेक्ट्रिक बाईक वापरतात त्यांच्यासाठी चार्जिंग स्टेशन देखील उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे गावातील तरुणांना व्यसनाचं ल व्यसनाधीनता वाढू नये यासाठी गावामध्ये अत्याधुनिक जिमची व्यवस्था आम्ही केलेली आहे. माझ्या गावाची ग्रामपंचायत ही I S O मानांकन प्राप्त आहे. तसेच जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाड्या ह्या देखील I S O मानांकन प्राप्त आहे. तसेच आमच्या गावामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आम्ही गेल्या वर्षामध्ये एक बाराशे झाडं नारळाची लावले आणि ते जगू दररोज त्याला पाणी देऊन, तारेचं कुंपण देऊन आजही एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये आमच्या गावातील एकही झाड जळालेलं नाही. अशा प्रकारे आम्ही पर्यावरणाचं देखील संरक्षण करतो आणि ही जी उष्णता वाढलेली आहे याच्यावर उपाय म्हणून आपण झाडे जगवलीच पाहिजेत. त्याचप्रमाणे आम्ही घनवनचं देखील लागवड केलेली आहे आणि त्या ठिकाणी नियमित देखभाल दुरुस्ती करून पाणी देऊन ते झाडंसुद्धा चांगल्या प्रकारे जगवलेली आहेत. आणि आमच्या गावामध्ये संपूर्ण गाव हे सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या देखरेखीखाली आहे. म्हणजे गावात कुठेही अनुचित प्रकार घडू नये, परत कोणी चोऱ्या वगैरे करू नये, त्यासाठी संपूर्ण गावावर ग्रामपंचायतीमधून लक्ष ठेवले जाते. आणि हे सगळे कामं करताना आम्हाला ग्रामपंचायतीला राज्यामध्ये संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाचा तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यात सर्वप्रथम येण्याचा बहुमान मिळालेला आहे. तसेच राष्ट्रीय लेवलला देखील पंचायत सशक्तीकरण पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आत्ता गेल्या दोन वर्षाखाली आम्हाला याच्यामध्ये आर आर आबा सुंदरगाव पुरस्कार योजनेमध्ये देखील जिल्ह्यात सर्वप्रथम येण्याचा बहुमान मिळालेला आहे. हे सगळं काम करताना गावकऱ्यांची खूप देखील चांगल्या प्रकारे साथ मिळते आणि आमचे जे बॉडीचे मेंबर आहे, सरपंच आहे, हे देखील खूप साथ देतात आणि आपल्याला काम करताना अडथळा निर्माण होणार नाही असे काही कृत्य करायला लावत नाही. आणि ट्रान्सपरन्सी, आमच्या ग्रामपंचायतीचा विकासाचं गमक हे ट्रान्सपरन्सी आहे, पारदर्शकता आहे. आम्ही कधीही काम करताना घड्याळाच्या काट्याकडे बघून काम करत नाही, म्हणून एवढा विकास हा ग्रामपंचायतीने साधलेला आहे. त्याचप्रकारे सरपंच, ग्रामपंचायतचे मेंबर हे देखील खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. कोणत्याही काम करताना सगळ्या नागरिकांना कर भरायला लावणे हे देखील सहकार्य करतात. म्हणून ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आणि मेहनतीच्या जोरावर आणि पारदर्शक व्यवहार ठेवल्यामुळे ग्रामपंचायतीचा एवढा विकास आज झालेला.